हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेहभोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी मऊ लुसलुशीत असे पोहे दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. हे बघा, मी पोहे जाळून घेतलेत. आता धुवून घेते, ह्याला भिजवून घेते म्हणजे छानपैकी. खाली एक प्लेट ठेवली बघा, त्यात पाणी नितळून घेते. हे बघा, हे पोहे 1-2 मिनिटं मी असेच ठेवलेले, आता छान भिजलेत. एक मोठं पातेले घेतले, त्यात पाणी ठेवले. आता हे पोहे त्याच्यावरती मी वाफवून घेणार आहे. हे बघा, मी 10 मिनिटं ठेवले वाफवण्यासाठी, एकदम छान असे वाफवून घेतले. आता मी गॅस बंद करते. हे बघा, मी तोपर्यंत कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, 2 चमचे तेल घेतले, त्यात शेंगदाणे मी तळून घेते. एकदम छान असं गरम झालेले. हे बघा, शेंगदाणे तळले, पोह्यातच टाकून घेऊया. मोहरी टाकली, थोडेसे जिरे टाकूया आणि भरपूर सारा कांदा. जास्त लाल पण नाही करायचा आणि जास्त कच्चाही नाही ठेवायचा. हिरवी मिरची, कढीपत्ता पण टाकते. बघा, मीठ आणि साखर घेतली, मिक्स करून घेऊया. गरम गरमच आहे तोपर्यंत त्यात एकदम छान असे होतात. मी हे पोहे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर खाल्ले होते, म्हणून तुम्हाला मी ही रेसिपी दाखवते. तिथं पाहिलं होतं कसं बनवतात ते. इंदोरी पोहे म्हणतात ह्याला, पण मी हॉस्पिटलला एका ठिकाणी कॅन्टीनमध्ये खाल्ले होते. त्यात थोडी खाली पण कोथिंबीर टाकली आहे, तेलात पण टाकायची भरपूर सारी. एक वाटी पंढरपुरी डाळ टाकली, ती पण छान अशी परतून घेऊया. हळद टाकली 1 चमचा. आपण त्याच्यामध्ये पोहे टाकूया. असे पोहे बनवले की दिवसभर डब्याला दिले तरी, प्रवासात नेले तरी एकदम छान असे मऊ लुसलुशीत राहतात. आपले पोहे थोडेसे कडक होतात.
हे बघा, माझे पोहे एकदम छान असे तयार झाले. त्याला आता काही वाफ घ्यायची गरज नाही आहे, पण मी आता गॅस बंद केला आहे, झाकण ठेवून देते 2 मिनटं. हे बघा, एकदम बारीक अशी मस्त शेव, खिसलेलं खोबर, पोहे खायला पोटभरीचा नाश्ता तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.